तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मी विक्रांत, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आज आमच्या लाडक्या बहिणीचा वाढदिवस, म्हणजेच शार्वी बंटीचा. तो सेलिब्रेट करण्यासाठी मी आज चाललो आहे पुण्याला आणि आत्ता सुटलो आहे कामावरून आणि आता थेट जाणार आहे शिरवळला. शिरवळ मार्केटला जाऊन बंटीच्या आवडीची मच्छी घेऊन आज जाणार आहे पुण्याला. तर आज जी काय धमाल होणार आहे ती तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळेल, तो स्टे ट्यून. तर फायनली पोहोचलो आहे शिरवळच्या मच्छी मार्केटमध्ये. कसं आहे कटला किलो? फायनली घेतला हा मोठा कटला, विषय गंभीर. शिरवळ तो चेतन कुंभा. तर फायनली फिशची खरेदी झालेली आहे आणि आता निघालो पुढच्या प्रवासाला. गोळीगत एस के आर झेडको बुक्केट टिंगोळ Bajaj Caliber one one five घेऊन. इथला भाई सनसेटचा व्ह्यू घ्यायचा होता, पण काय नेमका आभाळ आलंय नाही तर इथला तुम्हाला सनसेटचा एकदा व्ह्यू दाखवला असता ना, मग तुम्ही पण आमच्या भोरच्या प्रेमात पडला असता. एक नंबर व्ह्यू येतो इथं सनसेटचा. पुण्याला जाताना किंवा येताना या ठिकाणी चहा पिणं हे बंधनकारक असतं मित्रांनो. कैलास भेळ पाहिजे झाला शॉर्ट. इथं चहा संपलाय आणि दहा ते पंधरा मिनटं चहा बनायला लागणार आहेत आणि मला तर काही वेळ नाही आहे. सो आता पुढची एक स्पेशल फ्रँचायझी आहे ती आपण एकदा ट्राय करूयात. मित्रांनो, गंमत काय झाली, कैलासला चहा नाही मिळाला कारण वेटिंग होतं बरंच आणि मला थांबण्यासाठी वेळ नव्हता, अंधार पडत होता. त्याच्यामुळं आता डायरेक्ट जाणार आणि आमच्या काकींच्या हातचा चहा पिणार एकदम. तो पण कैलासपेक्षा काही कमी चहा चवीला लागत नाही, तर पण एकदम अतिशय सुंदर असा चहा बनवतो. तो ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल तो चहा. तर फायनली पोहोचलोय आता घरी काकांच्या. बंटीची बघू रिॲक्शन काय आहे आता. तर ही आमची लाडकी बहीण शार्वी बंटी, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बंटी.
लाईट.
तर कसं वाटतंय तुला, काय म्हणणं आहे तुझं?
मी नाही म्हणणार आहे.
का लाजती का काय तू? का ग लाजती का काय तू?
नाही,
बोल की मग, बोल की काहीतरी बोल अगं.
हे मी नाही बोलत व्लॉग मध्ये.
तर तुम्ही बघितलंच असेल बंटी बोलायला खूप लाजती, शाय आहे ती. असं पोपटासारखं तोंड चालतं तिचं, पण ब्लॉगमध्ये काय बोलत नाही ती. गेली पळून, कुठे गेली? गेली पळून. व्हिडिओ म्हणलं की पळून जाते.
बर्थडे गर्लची तयारी जोरदार चालू आहे. काम नाही, नुसतं फोटो काढायला होती. चहा.
लग्नाच्या राजाला.
बंटी काय करते ते तसं?
ते मोठ्या घेतले किती बाटा.
कसं चाललंय फोटोशूट? बसलं बघा कुठं?
खिडकीत.
खिडकीत. कोणत्या प- पद्धतीचा फोटो काढायचा बंटी तुला? सांग की. अगं लाजू नको, सांग. लाजू नको, सांग. काय काय?
व्ह्यूचा आनंद.
बरं, तुम्हाला व्ह्यू दाखवतो. नाही आवडलं तर हिला शिव्या घाला. कोणता व्ह्यू या? कोणता व्ह्यू आहे बंट्या? कोणता व्ह्यू आहे?
बिल्डिंगचा.
कुठल्या बिल्डिंगचा व्ह्यू आहे?
समोरच्या.
ती बबली, लाडके दाजी आणि ताई आलेत. काय बोलायचं तुम्हाला याबद्दल?
काहीच नाही, त्यांना लवकरच आली नाही ते, खूप लेट केलं.
बरं, तुम्ही ब्लॉग मध्ये बोलायला का लाजताय दोघी? ती निघून गेली, तो येत नाही.
आम्ही लाजत नाही.
मग?
आम्ही काहीच करत.
का कॉन्फिडन्स नाहीये बोलायचं तुमच्यामध्ये?
आमच्याकडे खूप मोठा कॉन्फिडन्स आहे.
कसला कॉन्फिडन्स आहे? तो गेली निघून, लाजलीच. फायनली सहा वाजता येणारी माणसं आल्यात नऊ वाजता. से हाय. किती? सहा वाजता येणारी माणसं आली नऊ वाजता.
नव्हतं सांगितलं सहा वाजता येणार म्हणून.
मग किती टायमिंग दिलता? कोकण रत्न कोकण करण्या आणि ती कोण महाबळेश्वर कुल. फायनली बंटीचा फेवरेट केक आलेला आहे. बंटी, तुझं काय म्हणणं आहे याबद्दल?
हे मला सारखंच विचारते.
अरे बंटी तुझं आहे म्हणलं, तुलाच विचारणार की, सांग की.
काय नाही माझं म्हणणं.
Happy birthday to you.
Chocolate घ्या, कोणाला पाहिजे त्याला.
आणि शिजून झाल्यानंतर गोळ आणि वेलची.
सकाळची कधी कधी कांदा भजी असतात.
माझ्याकडे वर्ष झालं मी आणलेली पावशेर, मी केलीच नाही. हे कुणीच खात नाही, मला फक्त एकटीलाच आवडते.
काय?
तसंच पडली फ्रीजमध्ये.
काय?
ती लापशी.
दोघी पण खात नाहीत का?
नाही खात अगं हे.
लापशी नाही आवडत आपल्याला, मला तर नाही आवडत. केलेलं आवडते पण कधीतरी खाते.
ब्लॉग मध्ये लक्ष द्या की.
अख्खी तशीच मी पावशेरची.
तर फायनली झालाय बंटीचा बड्डे सेलिब्रेट. बंटी, काय मत आहे तुझं या गोष्टीवरती? अरे अरे, तू का लाजतीये बंटी प्रत्येक व्हिडिओमध्ये? अरे यार, बंटी तर काय बोलत नाहीये. जाऊ दे आता, मला वाटतंय इथंच ब्लॉग बंद करावा. प्रियंका, तुला काय बोलायचं का?
No comment.
No comment. सृष्टी, तुला? तर चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच संपतोय. Okay, bye.